नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 37 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6455 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 54 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6775 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7170 रुपये.